तू लावतोस आहे? लाव.
ओ बाय, माझी अशी माहेरवाणीची वटी भरली मान्य करून.
ए मेले, ए. अरे पालखी मेले, अजून यायची बाकी आणि कुठल्या माहेरवाणीची ओटी भरणार नाही का म्हणून? मागं हो, मेले, ह्याला चेप पहिला बाबा, हे रे बाई, मेले, रेसल चालू करता त्याचा नारळ दिलेला आहे. आम्ही याला गुलाब माहेर मोठी भरला ना, हा ना, हा. तुम्ही घ्या हो. सगळ्यांनी लावा आरत रे बाबा. हा. हे गावच्या कुंभारा, जे काय आम्ही आज रेसल तिकडे घेतलेलं आहे आणि ते
काय जायचं पण?
ह्याला चेपून ठेव पहिला. ह्याला चेपून ठेव. या गुलामाला चेपून ठेव पहिला. हे, हे, हे. तुम्हाला मी आरत लावूया सांगितलं, ते देवाला घाबरवूया नाही गुलामाने.
हो नाना, एवढाच येतो आम्हाला.
फटके आणि तुमची पण मी येणं लावणार आरात.
नाना, तुम्ही, तुम्ही.
हा, मी लावता आता.
हा, हा, घ्या.
हे गावच्या कुंभारा, जा काय आम्ही आज कार्यक्रम करायचा यवत दिला आहे, तर बाबा मान्य करून दे. त्याचा हा रोख फल म्हणून तुला एक नारळ दिलेला आहे. आज माझी पोरा इथं काय येडावाकडी रेसल चालू करणार आहेत, त्यांना कोणता दगाफटका लागता कामा नये. ज्या काय माझ्या पोरा बालाकडनी चुका होतील त्या तुझ्या पायाखाली दाबून ठेव आणि या माझ्या बाल गोपाल मंडळींना आणि सगळ्यांना सुखात ठेव रे देवा. नारळ फोडून घेऊ.
होय, होय, नाना.
होय, होय.
नाना, थांबा, कोयती आणता.
हा?
कोयती.
कोयती नको, कोयती फोडता इथं आता.
फोडता का?
होय. अरे खाऊ दे मेल्या बारक्या पोराला, त्याला तरी खाऊ दे गुलामा. हा? त्याला नेहमी मेला हावऱ्यासारखा.
मेला हावरा, मेला जाम, जाम हावरेपणा.
औंढा घेतोय मग असं मेला.
ए, ए बाबो, तू मागे, तू इकडे बाबा. आता रेसल चालू करू दे.
होय, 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 होय.
होय ना?
होय. आता सुरुवात आरतीपासून करायला लागेल ना?
आरतीपासूनच करायची रेसलला सुरुवात. हा, आरतीला कोण नाचतो रे बाबा?
मी काय करू?
हा?
मी काय करू?
तू मेल्या काय नको करू.
तू फक्त उभा राहा पायावर.
तुझ्या पायावर तेवढा उभा राहा.
बाबा, होय, होय,
टाल कुठे आहे बघ? टाल कुठे आहे रे बाबा? नाही होता होता.
टाल आहे ना?
काम काय आहे?
हा? अरे तुला वाघात राजपुत्राचा काम आहे. आता काय नाही. हा, आता टाल वाजवायचा आहे तुला.
चांदी खाली मला मोकळा करा.
हा, बरं.
अरे तुला आधी कसं मेलं, मग काय मेलं येण्यासारखा बडबडतो? धर मेल्या. हा. अगं, गणाच्या गाण्याला कोण नाचणार आहे बाबा?
मी आहे ना.
होय ना? हा. आता सालकरी कोण नाचतो ना, एक कोण?
हो, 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 हा काय? अहो, आला आहे.
होय, होय, आला ना. बाबू नाचशील ना?
हा.
आणि गणपती कोणाला करायचा? ना, ना, ना.
अहो, दादा, हा काय?
सोबत काय मी?
काय स्वप्नाचा प्रश्न नाही, त्या गावाचा खेळ आल्यावर गावाचा गणपती असतो. आता तात्पुरता तेवढा इथं बस. हा? हा. ए बाबा ना, हा काय तर उठलाय रे, पोरांचं पाय सरकतील ना, जो पोर पडतील उगाच.
जरा बाबा बाजूला उभा.
हा. ए बाबा, बाबा, बाबा उठता नाही जरा बाबा. हा, हा, बाहेर काढा रे पहिला काय करणार. हा, तर बाबा, नारळ ताट ठेवून खा खोबरा काढून त्याचा.
बसू काय?
हो हो हो, बस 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 बस. अरे मेल्या, कुठे जातो? अरे मेल्या, दादा कुठला माणूस आणला हो? कसा का काय मेला कुठली आणला हो?
तुला थांबायचं आहे इथं थांब.
माझं काम कधी आहे?
मेल्या, तुला मन उठवणीच आणला हो मंगाच बसनी मला. मेल्या, बस काय नाही तिथं जाऊन.
तुला टाल दिलेला आहे ना?
दादा या इथं. तुला ही जागा आहे हा इथं.
नाना, हा काय आणतो?
काय सांगते ना बघू देऊ.
नाना, तो सांगला बघा काय सांग.
मेल्या, चिरगडी करून सगळं आणला. हा, तो बघा त्यांना काय सांगू डायलॉग.
हा हा हा.
असू दे, असू दे, सोडला बाबा. हा, तर चला, तर आता झालं तर नाचून दाखवतो.
हो बाई, हे बाबा पुढे.
पुढे बाबा गाणं चालू करताय रे हे. गणपतीचा गाणं चालू करताय हा.
हो, हा उजेड माझी.
तू घबरा.
गप मेल्या, काय मेला तुला काय मेला?
कधी काय उजेड बघितला ना काय?
गाणं चालू करताय, व्यवस्थित राहा गणपती सारखा बस.
हा, मग असंच बसतो.
करू दादा, गाणं चालू करताय हो. हो दिलीप दादा, नु गाणं चालू करताय हो, आहे ना तयार? होय ना? गाणं करू मग चालू? होय ना? हा, चालू करताय हा? धावूनी आलो.
दर्शनाला देवा, धावून आलो दर्शनाला, धावून आलो दर्शनाला देवा, धावून आलो दर्शनाला.
ए बाबा, ए थांब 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 थांब. ए बाबा, ए अरे तू ठेवल्यासारखा का वाच का? आता दादाच कसा करतो होता काय बघ का नाही?
हा बघ असं असं करतो.
हा बघ, हा असा कर म्हणजे झाला.
ए बा,
बाबा, मी दाखवणार तुला.
हा.
हा असं असं हलव पाय.
ए मेल्या, तू तू तुझा हलव काय तिकडे जाऊन मी बघता काय मेला
कसा कसा
असं पाय.
सांगणार मला. हे आबो आबो, ए ए, तू मेल्या इकडे लक्ष दे.
असा केला म्हणजे नमन कर. नमन कर.
आबो आबो, आबो, असा असा कर, असा असा.
तो इथं टाल वाजव.
आता साडी नेसलेली असलीस ना, हा दिसणार नाही काय त्याच्यात. हा, तर दादाच कसा नाचतो का बघ.
हा, माझ्याकडे बघ.
परत करू चालू करू. हा, करा करा करा, हा ये.
होय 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 नाना. देवा, धावून आलो दर्शनाला, धावून आलो दर्शनाला देवा, धावून आलो दर्शनाला, धावून आलो दर्शनाला देवा, धावून आलो दर्शनाला, धावून आलो दर्शनाला देवा, धावून आलो दर्शनाला.
भारी रे, भारी.
बरोबर आहे ना?
भारी.
याला मगाशी म्हणत होता मी काय करणार नाही, आता होतं बरा बाबा.
हा बाबू मस्त लागतो.
होय ना?
भारी.
ए भावानो, चला. या असा असा आपला गण होणार आहे, लक्षात घ्या.
हो, बरोबर.
हा? आता आपण काय ते दाखवायच्या टायमाला व्यवस्थित दाखवू.
हा, बरोबर.
आता काय गवलं नाही पोरांना साडी नेशील ना तू?
चल मिशी कोण काढतोय?
नाही सालकरी, ए सालकरी पोरा होत तर होय ना? ए होय ना?
याला आणलाय ना नाना.
हे नाचतील ना?
हा.
ए बाबू, ए तू दाखवशील ना कसं नाचतात ते?
मी दाखवला गवळण.
ए नको ए बाबा.
त्याला बघा माझा सगळे गवळणी होती.
तू नाचतोस तेवढाच पुरा आहे. त्या पोरांना नको दाखवू मेला, तो टाळ सांभाळ तेवढा.
माझा काम तरी आहे.
अरे मेला ना या नंतर. अरे मेला हाय मोठा टाइम आहे त्याला, काय मेला थांबवा तिकडं.
माझं आधी आणि मला मोकला करा.
याला मोकला कसा म्हणजे आम्हाला आम्ही मागे राहायचा.
तू मेल्याला दाखवतो काय असा आहे?
तिथं ताल वाजव.
ए बाबा, तू पाठी राहायच्या.
ए ए, तू तिथे टाळ वाजव.
मी इथे वाटेल ना.
पाठी राहतो का हा पाठी राहा.
तू मोर राहा, तू मोर राहा, तू मागं राहा.
मी या पोरांना बरोबर दाखवतो हा.
हा दाखव.
नाना नो, याच्याकडे लक्ष नको द्यायला सांगू, हा वाट लावी.
ए बाबू पोरांनो, हा दादाच कसा दादाच कापतो ताट्यात कोणता होता? हा, कसा नाचतो दाखवला बघा. काय झाला? तू कशाला हलवतो साय? त्यांनी एवढा महिन्याची सेटिंग केली नाही ना तुला, मग राहून दे ना.
खायांचा पाय बी सरला तर नको काम आहे.
दादा कसा बघतील तर तू काय येतो
अहो, याचं नेहमी चालू असतं
चालू कर, चालू कर.
काय मेल्याला.
त्याचं.
त्याला पोरवानात.
नाना घ्यायला घाई झाली.
गवळण चालू करू.
हा हा, गाणं चालू करा.
गवळणीचा गाणं चालू करताय.
हा, हे तयार आहे ना?
हा, व्यवस्थित नाचा.
हा.
गवलन गवलन व्यवस्थित होय.
पोर नाचलं ना बरोबर? हो, मी दाखवला म्हणजे पोर नाचणार हो.
गवलन होय होय होय.
हा हा पडला म्हणजे बरोबरच आहे.
ए, वरनं ना.
तुला तुला म्हणून सांगताय ता खाली टेटियाच्या आता ही रेसल इथं संपली हवी सगळी.
वर वर संपल ना पोरा काय.
अरे मेन तर
ए बाबा, ए ए, हा काय ता बघ, का का वराटत बघ आधी मेल्या. तुला कशाला आणलीला पैसे देऊन? त्याच्यासाठीच ना. तर हा हा व्यवस्थित काय ता बघ मेल्या.
अरे आपलं मेन तर वगण्यात ते हात चुकीन करा.
हा, वय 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 वय.
होय ए. ए बाबा ए, आता सांगता कधी येतं?
माझं काम कुठं आहे? वगण्यात वगण्यात.
होय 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 मला आता सुदाम कृष्णा आणि कंसाचा राहिलेला आहे.
नाना नो. हा हा, कृष्णा.
हे बाबो, लहानपणापासून कृष्णा तूच करीत आला.
मग कृष्णाचं काम मीच करतो.
हा, ए तू सुदाम बाबू तू कर.
मी करीन, पण मला वाचवायचे तर तुम्ही सांगाल ना तर मी करीन.
मी सांगता कसा काय करायचा?
हा हा, मग मी करीन.
हा, आणि कंस कोण करील रे बाबा?
नानानू कंस ना?
होय.
हा काय नानानू, एक नंबर. अरे गपला मेला पुण्यात काय वारत तर काय नानानू पुण्यात.
मी मेल्याला सांगता तरी काय ऐकत नाही तुला आता.
नानानू बॉलिंग पण आहे.
ए बाबू, कंसाचा करशील का तू?
हो, त्याच्या बापसान पण गाजवलं काम.
हो होय बाबा, आपण गाजवलेला आहे म्हणून.
मग हा पोर नाही गाजवणार?
करायचा करीन हो.
अरे गुलामा ये, तुला त्याच्यासाठी आणलेला आहे हा. काय तास वराटता बघ तिकडे वसाड्या.
हा, घ्या ना, लावून दे तुम्ही घ्या.
हा हा, चला.
हा वय वय वय.
कृष्णाचा आणि सुदामाचा घ्या पटकीनचा करून. हा हा बाबा, कृष्णाचा घे तू.
हा ए म्युझिक लावा नानानू, कृष्णा वाटला पाहिजे.
ए बाबू, कृष्णाची म्युझिक दे.
हा होय.
आता असाच किती वेळ धरून राहणार? पुढचा काय दाखव.
म्हणून आता बरोबर घेतो.
हा घे मेले काय का?
घे.
तीन तास.
ए बाबा, हा माझ्याकडे एकच आहे ताल, बाकीचं दोन आहे कुठं मारा नाही ठावा.
अरे हे,
नाना याला सांगावं.
अरे मेले, हे तीन ताल नाही म्हटला त्यान गुलामा, त्यान तीन ताल म्हटला मेल्या, ताल नव तीन ताल असा आहे का?
मग काय म्हणतो?
त्याला चुकू नको वासाड्या.
बरं घे घे.
हा घे घे, घे बाबू घे.
तीन ताल सप्त पाताल.
ए बाबा, ए ती पातला काय ती उद्या लावायची आहे ना, आता काय म्हणतो हा पाताल?
नानानो सांगावं याला.
अरे मेल्या ये, अरे गवळणीला साडे पाचला नव रे मेल्या, ती तीन ताल सप्त पाताल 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 असा असा आहे ता. लक्षात घे तू, तू त्याला चुकवू नको मेल्या.
बरं घे.
माझा पाठ आहे.
होय मला ठावाय ना तुझा.
नानानू पुढे गेलते, पुढे गेलते.
घे घे काय ता पुढे घे.
तीन ताल सप्त पाताल यामध्ये भनभन करणार.
हे, काय भनभन करणार हे वासरू? अरे काय मेल्या, लहानपणापासून कृष्णाचं काम करतो, बापसान घे भनभन केला नव्हती
अहो नाना, अहो याला हा भनभन करतो म्हणून मी भनभन म्हटला.
हे मेले हे, अरे नको ना काय तर करू, मी याला करणार चुकतो ना गुलाम हा.
घे बाबा तू घे.
ए, घेता काय नाही बोलणार आता तू, तू माहिती ठावाय मला.
पाठ आहे माझा. तीन ताल सप्त पाताल यामध्ये भ्रमण करणारे श्रीकृष्ण भगवान मलाच म्हणतात.
अरे शाबास, अरे नंबर, अरे वा.
एक नंबर रे.
काय वा वा काय हा कसला पाठ?
काय पाठांतर केलं रे?
त्या वाक्य काय करा
अरे एक वाक्य काय कधी साताबारान बोलला काय वा वा काय मेले? हा हे मेले, हे पुढचा घे काय तर पटकीन जा.
नेहमी हा पोर माझीच बाजू मांडतो म्हणून
हा, मेला डावीकडे असेल तुझा म्हणून तुझी बाजू घेतो का तू पुढचा घे तू काय ता.
अरे
हा घेतो.
हा
गवळणी मथुरेच्या बाजारात जात आहे, त्यांचा रस्ता अडचण करून त्यांच्या आईला दान देणार.
ए!
ए गोलामा ये, या लोकांचं वाहन तर मार खाया करू नको. 85ला दान देतो जाय.
हा मला मगापासून गडबड करीना, त्याच्यात नाही सर्व विचारला मी.
बाबा ये 80ला दान नाही, अशीन दान असा आहे का?
अहो पाठ आहे माझा, पण याच्या गडबडीत मी विसरला.
मग घे ना पाठ आहे का? आता नको गडबडता, बसलाय शांत, तू घे.
हा आता बरोबर घेतो. गवळणी मथुरेच्या बाजारात जात आहे, त्यांचा रस्ता अटक करून त्यांच्याशी अशिंदान घेणे ही कामगिरी आपण न करता आपल्या संगतीचा सुदाम याच्यावर संपवली पाहिजे. अरे म्हटलं सुदामा, अरे म्हटलं सुदामा.
ए
आई शपथ, मी नाही तुला काय बोललो. अरे मी बोललोच नाही नाना, मला सांगा काय हा बघा माझ्यावर चिडतो.
ए बाबा ये मेरे सुद्धा माहित होय.
हा सुदाम की आहे आणि मला काय माहिती ना, हा मेला निस्तार ढोरं बघा का नुसतं वाटतो तो.
ए मेले, ए ए मेल्या वतारतोस काय मेल्या त्याची वर हा? मेल्या सुदाम झालेला आहेस तू आता.
होय काय?
हा किसना देव आहे, लक्षात घे तू.
कोण हा?
हा
हो मला तर वाटतच नाही हा पात्रात आहे.
काय मेला का? ए मेल्या,
बघ नाना तरी म्हणताय हो हा नाही.
ए, ए बाबा ए सगळं राहू दे. तू म्हण असं देवांच्या चरणी प्रणाम आहे असं म्हण.
मग मला बोलवलं कशाला?
अरे तू बंद ना देवांच्या चरणी सांगता तेवढा कर.
होय का?
हा पाया पड्या लागत.
पाया पडायला लागत हा काय?
अरे हा काय हा?
आता तुम्हीच म्हणते ना पाया पडा.
तुझ्या पायाला हा मोडते काय कमार तुझी गुलामा? पायाला हात लाव का नाही त्याच्या?
तुला काय कमरेला मोडतोय काय? पण पाया
हा नाही तर काय पाया पण पायाला हात लावून असं म्हण देवांच्या चरणी प्रणाम आहे.
घाबरा पण पडू तुम्ही मानता म्हणून.
हा पड बाबा पड. अरे होय ना.
अरे देवांच्या चरणी प्रणाम असो.
अरे बोल काय आता पुढे मेल्या येणार त्याने.
मला कशाला बोलवलास?
हा काहीच राहिला हो आता.
विचारलं
अरे गवळणी मथुरेच्या बाजारी जात आहेत, त्यांचा रस्ता अटक करून त्यांच्याशी अशिंदान घेणे ही कामगिरी तुझ्यावर संपवत आहे.
हा ठीक आहे
ए ठीक आहे काय मेल्या आता परत म्हण ठीक आहे देवा पाया पडेल जा मेले आता.
नाना, परत परत मी पडणार नाही पाया. अहो किती सारखा सारखा पडू?
अरे मेल्या पड का मोडत आहे पडला पड. किसना देवा आहे पड पड शेवटचा पड सांगता म्हणून.
तुम्ही म्हणता म्हणून नाना. हा
हा पड पड.
पडताय पडताय देवांच्या चरणी
मेल्यांचो चिंपड टाकीन कानपाट फोडून
ए
ए मेल्या ये काय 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 मेल्या हा उतरत कोणती इथं देव आहे का?
कानपड पडू का?
हा आणि तुला नको हा काय कोण सांगते मेल्या. हा हा बघा हे तुमची तिकडची वाडी ते भांडण आहे ना ते इथं नाही आणि याची गुलामांनो पहिला सांगताय मी.
तर सारखा सारखा पाया पडायचं काय?
हा सांगून ठेवताय इथं किसनाचा आणि सुदामाचा तुम्ही दोघं जण करता व्यवस्थित करा.
माझं काम कधी आहे?
येलाय तुझ्या घबरा नको मेल्या डोसकं फिरवू नको माझा सांगून ठेवताय तुला. हा हा आता झालं कारण ना तुम्ही व्यवस्थित ये बाबू आता घेऊ तर तू कंसाचा बाबा दाखव मला कसा करतोस आहे तुझी रेसल करून घेता.
हो ते मागल्या पाठीत रेसल घेऊ.
हा
हो आता लक्ष नाही का काय
मी लिहून आणलेला आहे का? हा बघ. हा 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 असा लिहिलाय ना तसाच म्हणा.
हा नुसता वाचित नाही.
होय होय वाचित नाही.
हा करू.
कर कर कर.
ही हा
तुझ्या बापान केला नव्हता की गुलामा असा कौस? हा? काय हा ही ही हा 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 काय हा?
अहो ता हा वाक्य सांगितलं हो ना.
काय दा?
हा ही ना हा.
अरे माझा हा ह्याच्यात लिहून दिला तसाच काय वाचशील गुलामा?
पण मी काय नानाला म्हणता, हा शिकलेला म्हणून याला घेतले ना, हा असा मेला शिकतो.
काय?
हा 12वीला आहे ना.
अरे मेल्या, तुझ्या बापसान कसा काम केला म्हणून ह्यांना कौस दिला मेलेला. आजच्या पोरांना कौस काय माहितीच नाही हो गुलामाना. त्यांना रांडच्याना काय मोबाईल घेऊन काय टाकटुक टाकटुक करूया सांगा वसाड्याना मेले करणार. अरे ता कसा ही हा असा नाही हा.
मग कसा?
ही ही हा, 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 असा आहे.
चालेल मग. आता घेता.
असं नाही, असं नाही.
आता.
ई, आ, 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 आ.
हे परत एकदा, परत एकदा, परत एकदा.
काय परत एकदा? काय टेकी आला खाली जाऊन काय परत एकदा?
काय त्या अगोदर घेऊया.
मेले त्या टेकयाच्या आधी घे सगळा काय आहे ता.
नाना, व्हिडिओ व्हिडिओ काय बघितलं नाही काय?
बापसान तुझ्या व्हिडिओ केला काम केलं तर व्हिडिओ काय
हा ते बापसाची व्हिडिओ होती ती इंटू पिंटू युट्यूब.
ता टाकली होतीस ना तुझा आता काय युट्यूबचा चॅनल काय चालवतोस गुलामा तू?
हा हा, ते युट्यूब वरती होती ती व्हिडिओ तुझ्या बापसाची,
हा
हा ती बघत ये.
बघतलीस ना, मग तसा कर.
हा घेऊ ना नो.
हा
घे घे.
माझी बहीण देवकी.
ए, जाऊन मारू का डोक्यात? या कोण म्हणणार? येडा या.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे नाना याचा.
आणि ही या म्हण, मग म्हण.
आता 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 घेता ना.
काय तू मागू दे बाबा.
घे घे घे.
माझी बहीण देवकी हिचा विवाह मी वासुदेवाबरोबर थाटामाटात लावून दिला. तेवढ्यात आकाशवाणी झाली, देवकीचा येणारा आठवा पुत्र हा तुझा वैरी आहे.
तोडलं कुठं होता? बरोबर आहे.
अरे गोमटा!
अरे मला पण बरोबर.
बाबा ए सगळा हा बरोबर घेतो साहेब. आता ते लढाई तेवढी करा दोघांमध्ये बघू दे.
लढाई अडकून राहिली.
हा लढाई आटपून टाका.
अरे वगनाट्य मेन आणि किती याला तू.
मी घेता, मी बराबर हात ठेवा आता तुम्ही.
हा ठेवता, हा हा ठेवता. लढाई कर तू, तू किसना आहेस ना? हा लढाई कर बघू. दादा लढाईचा वाजवा. ए बाबा थांबव.
नानानू, हा मेला वर हात करीतच नाही, मी खाल्ली जाऊ कसा?
थांब. अरे थांब, थांबव कसा तू तेवढा आली ग पेटकी. त्याला अरे त्याला खाल्ली जायचं आहे तुझी आपला मा.
अहो आता मला वाटलं आडवा.
काय माहिती मामाला वाटलं तुला हात वरती करणार तर खाल्ली जाणार आता त्याला करणार काम
चालेल मग आता.
लढाई कर.
गुलामचा. दादा वाजवा परत हो.
मोडला मोडला मला मला मोडला.
बाबा तुझीवर सगळा नमन आहे. माझी बाई ए गुलामा ये. अरे माणूस बघून तरी धड जरा एखाद मेला कसा राहा तिथं? ताबक मेला तिकडे गेला ते ताबक.
तालन कुकू काढून येते.
अरे मेल्या त्याने आता तू त्याचं ताबक तू बघ, काय बघ.
सगळी हाडं मोडणार माझी.
लढाई काय मेल्या?
सांगा या
तू सरळ उभा राहा.
मुझे दे बाबा, मुझे दे.
अरे हा गेला कुठं?
अरे
आला तू पहिला स्वतः गेला.
हा गुलाम गेला कुठं?
अरे मगाशी पान खात होता फुटिये व्यवस्थित.
बोलवा त्याला, मला माहित नाही.
मामा.
हा? अहो, हा काय मामा तुका म्हणू तुम्ही? तुम्ही माझ्यापेक्षा मोठा आहे, मी तुमच्यापेक्षा लहान. वयाला सोबत घ्यायचं आपल्या.
आणि रे फटकी गुलामा. हे मेल्या हे. अरे त्या घरातला नाता इथं नको वसाडे आणू. इथं तू त्याचा मामा झालेला आहे, हा किसनं झालेला आहे. आणि हे वसाडे हे ती लढाई करता करता गेला कुठे तिकडे आतमध्ये हा?
याच्या मरणाचे दरवाजे खोलायला गेलो होतो.
हो, हा हा बघ, हो बघा, हो, माझ्या मरणावर टाकलं. मी बाबा चालला घरात, मला नाही करायचा.
अरे मेले काय आहे ना मला नाही करत. हे गुलामा हे तर निवडीला ह्याच्यात तसा खरोखर तर नाही मारणार आहे तुला आता. हा.
मग चालला.
हे मेले हे शेवटची लढाई करणं मारून टाक त्याला मेल्याला.
नानानो, याचं झालं.
अरे गप! काय करतोस हे हा?
पायाला.
अरे ता मेल्या स्वर्गाचा दार उघडा पडला, मेला तुझा दार उघडा पडला गुलामा.
बाबा, मला दिसला सगळा.
तुम्ही बघितलं नाही का हो?
काय करतात नाना लोक? कोणी सांगितलं होता या कौशाला काम मी करता.
काय करशील बाबा? सगळी कामं उरावरचे गुलामा तुझ्या मेला करतात काम. हा?
जरा आता आपलं करूया.
तिथं पाठी
अरे मार मेले 10-15 काठी मार गुलामाच्या काय ते एकदाच्या.
मला बघण्याचेच काम आहे आणि मग लवकर घ्या. मग काय त्या वाजून त्या आग लावते मला.
बाबा या काय वाटतं काय का बघ तुला गांडा तुला गोपी लावा
आता मी आला लवच शाप.
गुलामा टाइम घालू नको, तर टेकत आलाय खाली. लक्षात घे तू काय विषय आहे महत्वाचा.
आता काय होईल
हा? आणि हे मेले हे बाबा सांगतोस ना, हा, 2 दिवसात काम नमान करू. हा असा याच्या स्वतःच्या पाटलुया सावरत नाही मेल्याला एका एकाला.
काय रे, आता सण झाला हो.
जरासा काय नमान दिसला होता सगळा.
त्यांचं काय हे तर शेवटचा क्षण मारून टाक.
मग
मार त्याला, मारे आता घे नाही समोर टाकायला.
बरोबर बांधली नाही ना नीट.
हा. हा.
तू सरळ राहा. हा पुढे पुढे घ्या, पुढे घ्या लढाई.
अरे बघ त्यांचा.
अरे नालायका. बोल.
तर बघा मंडळीनो, अशी ही आमची गवळणीची रेसल झालेली आहे. हा, असाच आम्ही करणार आहे. आता काय आहे, आमचा मेन वगनाट्य आहे का नाही, उठू नका कुणी, वगनाट्य ह्याच्यापेक्षा भारी आहे, जो एकदम खदलवूनच टाकू का नाही.
त्यांना सांगता मी वगनाट्यात काम करणार आहे.
हो, गेल्या म्हणूनच आम्हाला टेन्शन आहे, त्यांना काय नाही, ती मजा घेतील सगळी.
मी राजपुत्र, राजपुत्र.
जाम लागली ना?
मंडळीनो, तुम्ही भरपूर बसते, तुम्ही पण पाय मोकळे करून या, तेव्हा पण आम्ही वाघाचा जो कपडे घालतो आणि तयारी करतो फटकींची. असा गेलेला असाच आलेला जाऊन.
थांबा, तुम्ही हलू नका.
आता कपडे घालून
हो, हा, पटकन लगेच तयारी करायला यायचा पटकन. हा.
समजलंय, समजलंय
होय ना? हा, चला, चला, पटकन.
एकदम हलू नको, हा जागेवर हलू नको.
समजलंय.